अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण रोजची देवपूजा करतो किंवा एखादी पूजा करतो, पाठ करतो, सेवा करतो, आपण दिवा लावतो, तर त्या दिव्यामध्ये आपलं फूल बनतं. तर ते फूल शुभ असतं की अशुभ असतं त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण कोणती पूजा करतो तर आपण अगोदर दिवा लावत असतो, नंतर ते पूजेची मांडणी करत असतो. कारण आपलं मानणं असं आहे की आपली जी पूजा आहे किंवा आपली जी सेवा आहे ते देव हे दिव्यामधून बघत असतात आपल्याला, आपण कशी सेवा करतो, कशी पूजा करतो. त्याच्यामुळे आपण अगोदर दिवा लावत असतो आणि नंतरच ती आपण पूजा मांडत असतो. तर रोजच्या पण देवपूजामध्ये तुम्ही दिवा लावता, दिवा तुमच्या देवघरामध्ये सुरू असतो, पण ते दिव्यामध्ये फूल बनतं तर मग ते शुभ असतं की बघा बऱ्याच वेळेस फूल बनतं पण बऱ्याच जणांचं बनत पण नाही. जेव्हा मी सेवा करायची म्हणजे सुरुवातीला सेवा करायच्या अगोदर माझ्या दिव्यामध्ये फूल बनत नव्हतं. सेवा करायला लागले मी तेव्हा पण बनत नव्हतं, कारण माझी सेवा तेव्हा कमी होती. मी सेवामध्ये आले फक्त मी आरती करायचे आणि सप्ताह वगैरे असला तर पारायण करायचे गुरुक्षेत्राचं. त्याच्यानंतर मी इतर कोणतीही सेवा मी करत नव्हते, कारण एवढं महत्त्व त्या सेवेचं मला माहितीच नव्हतं. नवीन नवीन होते मी तेव्हा. पण आता माझी सेवा वाढली. सेवा वाढल्यावर काय होतं की आपली सेवा वाढल्यावर आपले कामं पण पटपट होत असतात, आपले काही संकट असले, काही दुःख असले, काही अडीअडचणी असल्या ते सुद्धा दूर होत असतात. आणि आपल्या सेवेमध्ये मग मन लागतं आणि मन सेवेमध्ये लागलं की ती सेवा आपली चांगली होते आणि ती आपण मनोभावे सेवा केली तर मग ती देवांना आवडत असते आणि मग आपल्या फु देवामध्ये फूल येतं. तर ते फूल म्हणजे शुभ संकेत असतं. देवी दैवत हे आपल्याला शुभ संकेत देत असतात की आम्हाला तुमची पूजा, तुमची सेवा आम्हाला आवडलेली आहे आणि म्हणून आपल्याला त्या दिव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या आकृत्या त्याच्यामध्ये येत असतात. तर ह्या आकृत्या तुमच्या दिव्यामध्ये येतात का, तर त्याला काहीच घाबरायचं काम नाही, कारण ते आपल्याला देव संकेत देतात आपली पूजा त्यांना आवडली आहे. तर तुमच्या दिव्यामध्ये येत असलं तर अतिशय उत्तम, नसेल येत तर तुम्ही सेवा करा, मनोभावे सेवा करा. कोणतीही इच्छा आप मनामध्ये ठेवायची नाही, मनोभावे फक्त सेवा करायची, कारण देवाला माहिती असतं आपल्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे, त्यांना सगळं माहिती असतं, त्यांना काही सांगायची गरज पडत नाही. त्याच्यामुळं आपल्याला जितकं पाहिजे तितकं देव आपल्याला बरोबर देत असतो योग्य वेळ आल्यावर. तर बघा तुमच्या पण दिव्यामध्ये नक्कीच फूल येईल. तर आता माझ्या दिव्यामध्ये म्हणजे मी कोणती पूजा करो, कोणती सेवा करो, इनफॅक्ट माझी म्हणजे रोजच्या देवपूजा आता रोज आता दिवा पण चालू आहे, तर आता पण फूल आलेलं आहे. म्हणजे असं रोज फूल माझ्या दिव्यामध्ये आता येतं. तुमच्या येतं का तुम्ही पण बघा.
तर काय करायचं त्या फुलाचं बघा, आपल्याला देवाने शुभ संकेत दिलेला असतो आणि देव्यामध्ये जी काजळी आलेली असते, जे फूल आलेलं असतं ते काय करायचं, दुसऱ्या दिवशी आपण सकाळी जेव्हा देवपूजा करतो किंवा तुमची पूजा मांडलेली आहे एखादी दुसरी कोणती तुम्ही, तर दुसऱ्या दिवशी आपण ती पूजा आपण उत्तर त्याची पूजा करतो तेव्हा काय करायचं, ती व्यवस्थित ती काजळी पूर्ण काढून घ्यायची, डस्टबिनमध्ये कचऱ्यात ती टाकायची नाही आहे को किंवा कुठेही ती फेकून द्यायची नाही आहे. ती तुम्ही तुमच्या दारापुढं झाडं असतील झाडापाशी टाकून द्या, झाडाच्या बुडाला तुळस सोडून बाकी कोणत्याही झाडापाशी तुम्ही टाकू शकता, तिथे टाकून द्या किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही ती टाकून द्या, वाहत्या पाण्यात जेणेकरून तिकडे ती जाईल अशी टाकून द्या. कुठेही टाकून देऊ नका, कारण ते देवाने दिलेले संकेत असतात आणि आपण त्या त्याला कुठेही फेकून द्यायचं नसतं, ते योग्य ठिकाणीच त्याला टाकून द्यायचं असतं. त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या चांगल्या कामाला जर जात असाल तर तुम्ही ते डोक्याला पण त्याचा टिळा लावून तुम्ही जाऊ शकता. बघा, शुभ संकेत आहे ते आणि त्या कामामध्ये आपल्याला यश येण्यासाठी अतिशय शुभ शगुन आहे तो, तर तुम्ही नक्की हा उपाय पण करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.